Shri Swami Samarth. सर्व मित्रमैत्रिणींचे आपल्या श्री दत्त अनुभूती परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर निरंतर राहू दे. आज आपण स्वामी भक्त श्री गोपाळबुवा केळकर लिखित बखरीतील बखर क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी ऐकणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करते की आपल्या श्री दत्त अनुभूती या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका आणि तुमच्याकडे ही दैवी अनुभव असतील तर ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सएप करा. आपण ते हजारो भक्तांपर्यंत पोहोचूया, भक्तीचा प्रसार करूया आणि आनंद पसरूया. श्री स्वामी समर्थ. बखर क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी, नंदाराम सुंदरजी गवंडी. पुण्यातील नंदाराम सुंदरजी गवंडी यांना तीन वर्ष मूत्रकृच्छ रोगाने फारच पीडा केली. वैद्य, डॉक्टर यांचे सर्व उपाय थकले, काही उपाय चालेना. द्रव्यही बरेच खर्च झाले, परंतु व्यर्थ. एक वेळ बाळकृष्ण जोशी यांची आणि गवंडी यांची गाठ पडली. जोशी यांनी गवंडी यांना सांगितले की तुम्ही अक्कलकोटला स्वामींचे दर्शन घ्याल तर या व्याधीपासून खचितच मुक्त व्हाल. गवंडी म्हणाले, ते महाथोर अवतारी आहेत असे मीही ऐकतो, तर तुम्ही कृपा करून त्यांच्या नावाने अंगारा लावा आणि थोडा गुण आला म्हणजे मी लगेचच अक्कलकोटला जाईल. जोशी यांनी महाराजांच्या नावाचा अंगारा लावला. त्याच रात्री त्यांना आराम वाटला, जळजळ कमी झाली, कळ कमी झाली, झोप लागली. प्रातःकाळी उठून अक्कलकोटला जाण्याची तयारी केली. नंदाराम गवंडी अक्कलकोटला गेले आणि बाळकृष्ण जोशी यांच्या घरी उतरले. श्री समर्थरायांचे दर्शन घेतले आणि काही दिवस अक्कलकोटला राहिले. बऱ्याच गरिबांना वस्त्रे, अन्न दिले, ब्राह्मण भोजनही केली. ते श्रीमंत होते, फार द्रव्य खर्च केले. एक दिवस त्यांना सोमवारचे व्रत असल्या कारणाने ते मल्लिकार्जुनाच्या दर्शनाला गेले. त्याच ठिकाणी बाहेर ओट्यावर स्वामी समर्थांची स्वारी बसली होती. गवंडी आणि जोशी या उभयतांनी प्रथम महाराजांचे दर्शन घेतले. ते आत देवालयात गेले. देवालयात त्यांना शंकराची पिंडी दिसत नव्हती. त्या ठिकाणी त्यांना महाराज दिसू लागले. म्हणून बाहेर आले तो श्रींची स्वारी बसलेलीच आहे असे उभयतांनी पाहून ते फार चकित झाले. त्यांनी महाराजांची स्तुती केली. हे त्रैलोक्याधिपती, हे सर्वव्यापक, हे देव अखिल ऐश्वर्य संपन्न, हे देव अपरिमित उदार, हे देव अनाथ संकष्ट नाशन, हे देव करुणासागर इत्यादी स्तुतिवाक्यांनी त्यांनी स्तुती केली. अष्टभाव ज्यांना प्राप्त झाले आहेत असे अनन्य त्या भगवंत मूर्तीला शरणांगत होऊन अखंड आम्हा अनाथांना आपली सेवा घडावी अशी त्या दोघांनी प्रार्थना केली. महाराजांच्या नैवेद्याबद्दल गवंडी यांनी दरमहा दहा रुपयांची नेमणूक केली. अशी गवंडी यांच्यावर प्रभुरायांची कृपा झाली. येथे बखर क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी समाप्त होते. श्री स्वामी समर्थ.